नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गुन्हेगारी क्षेत्रामध्ये प्रत्येक शेराला सव्वा शेर हा मिळतोच, असा हा निसर्ग नियम आहे. गुन्हेगारीचा दबदबा बसवण्यासाठी अवघ्या 16 वर्षाच्या पोराने वडला समान व्यक्तीचा 2 वर्षापूर्वी निर्घृण खून केला होता. आज याच मुलावर पाळत ठेवून त्याच लोकांनी वाढदिवसापूर्वीच त्याचा निर्घृण खून केला आणि हा खून खून का बदला खून म्हणत केलाय. हा रक्तरंजित खुनाचा थरार बारामतीच्या ओढ्यात घडलाय. जुन्या भांडणाच्या वादातून चार चाकी वाहनातून आलेल्या टोळक्याने बुधवारी सायंकाळी गणेश धुळाबापू वाघमोडे या गुन्हेगार तरुणाच्या डोक्यात वर्मी घाव घालून निर्घृण खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत फिर्यादी नवनाथ उत्तम चोरमले व 39, धंदा फोटोग्राफर, राहणार अहिल्यादेवी चौक, जळोची, तालुका बारामती यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जयेश बाळासाहेब माने, शुभम गणेश गायकवाड, करण जाधव, आविश करुड, सोमनाथ जाधव भोल्या व इतर सर्व राहणार बारामती अशी खुनात सहभागी झालेल्या आरोपींची नावे आहेत. सातत्याने बारामतीत गंभीर स्वरूपाच्या गुन्हेगारीचे सत्र सुरूच असल्याने पोलीस यंत्रणा कुचकामी ठरत आहे. बारामतीच्या पोलिसांचा गुन्हेगारीवर सध्या वचक नसल्याने असे खून करण्यापर्यंत गुन्हेगारांचे धाडस वाढले. बुधवारी दिनांक 21 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास जळोची येथील काळ्यावाड्याच्या पुलाजवळ हा खुनाचा थरार घडून आला आहे. जळोची येथील काळ्या ओढ्याच्या पुलाजवळ चार चाकी इनोव्हा गाडीतून जयेश बाळासाहेब माने, शुभम गायकवाड, करण जाधव, आविश करुड, सोमनाथ जाधव भोल्या व इतर सहकाऱ्यांनी गेल्या वर्षी TC college येथे गणेश धुळाबापू वाघमोडे यांच्यासोबत झालेल्या जुन्या भांडणाच्या कारणावरून गणेश धुळाबापू वाघमोडे या तरुणाच्या डोक्यात व मानेवर धारधार शस्त्राने सपासप वार करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला आहे. हा खून खून का बदला खून असं करण्यात आल्याची चर्चा बारामतीमधून आहे. गणेश वाघमोडे याच्यावर खून, MIDC परिसरात दहशत निर्माण करणे, अल्पवयीन मुलांना सोबत घेऊन गुन्हे करणे, टोळ्या निर्माण करणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत.